कविवर्यांना विनंती आहे की आपण मंचावर स्थानापन्न व्हावं आणि नाव आल्यानंतर कृपया कुठल्याही प्रकारची प्रस्तावना न करता आपला विषय आणि आपली कविता या ठिकाणी सादर करावी. सर्व रसिक श्रोत्यांना अशी विनंती आहे की कृपया अगदी थोड्या वेळाचा कार्यक्रम बाकी आहे, आपण आपल्या आपल्या जागेवर बसून घ्यावं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होनोबाची वाडी, तालुका पैठण येथून आलेले अर्जुन पिवळ सरांना मी आपली रचना सादर करण्यासाठी मंचावर निमंत्रित करतो. अर्जुन पिवळ सर.
नमस्कार सर्वांना. माझ्या कवितेचं नाव आहे पाचट. आला तोडीचा हंगाम तांडा तोडीला चालला. आला तोडीचा हंगाम तांडा तोडीला चालला. पोरा सोरांसगट संसार गाडीला बांधला. पोरा सोरांसगट संसार गाडीला बांधला. वाट लावणीला तवा सारा गाव गोळा झाला. वाट लावणीला तवा सारा गाव गोळा झाला. आया बायांनी तर गळा हंबरडाच फोडीला. आया बायांनी तर गळा हंबरडाच फोडीला. रीत घर रीते दावण, रीत घर रीते दावण, रीती झाली ही ओसरी. रीत घर रीते दावण, रीती झाली ही ओसरी. खाट्या गाई संग मागे एक उरली म्हातारी. खाट्या गाई संग मागे एक उरली म्हातारी. खळगी पोटाची भरण्या गाव गेला फडावरी. खळगी पोटाची भरण्या गाव गेला फडावरी. जित्या पणीच यातना सलते मरणाची उरी. जित्या पणीच यातना सलते मरणाची उरी. एकुलती एक लेक झाली फडात शहाणी. एकुलती एक लेक झाली फडात शहाणी. तोडीवाल्या संग बाण गाठ तिची बांधली. तोडीवाल्या संग बाण गाठ तिची बांधली. मोळी बांधता बांधता हाती मेहंदी रंगली. मोळी बांधता बांधता हाती मेहंदी रंगली. घेऊ नको येता गड्यासोबत ती चालली. घेऊ नको येता गड्यासोबत ती चालली. ऊस साळीता साळीता तिला सपान पडलं. ऊस साळीता साळीता तिला सपान पडलं. मोळी वाहते हळूच पोटी अंकुर फुललं. मोळी वाहते हळूच पोटी अंकुर फुललं. दिस गेलं सरून उरी आभाळ दाटलं. दिस गेलं सरून उरी आभाळ दाटलं. सरीमंदी उसाच्या मंग तान्हुल रडलं. सरीमंदी उसाच्या मग तान्हुल रडलं. पाचटाच्या गादीवर बाळ गोंडस खेळत. पाचटाच्या गादीवर बाळ गोंडस खेळत. मायेच्या उभेसाठी लेकरू मातीत लोळत. मायेच्या उभेसाठी लेकरू मातीत लोळत. भूक लागता फोडी टाहो पाय आदळीत. भूक लागता फोडी टाहो पाय आदळीत. सोडू नको येता माये येना ग धावत. सोडू नको येता माये येना ग धावत.
लेकरांच्या नशिबात शिळ्या भाकरीचा घास, लेकरांच्या नशिबात शिळ्या भाकरीचा घास, पाचटाच्या पाठीवर येई लेखणीचा वास, पाचटाच्या पाठीवर येई लेखणीचा वास. ऊस तोडिता तोडिता घेई एकच ती ध्यास, ऊस तोडिता तोडिता घेई एकच ती ध्यास, शिकेल बाळ माझा सुटेल तोडीचा हा फास, शिकेल बाळ माझा सुटेल तोडीचा हा फास. फडामंदी उसाच्या होते दसरा दिवाळी, फडामंदी उसाच्या होते दसरा दिवाळी, फाटक्या पदरा आड तिची विरलेली चोळी, फाटक्या पदरा आड तिची विरलेली चोळी. आला फडात शिमगा, आला फडात शिमगा, झाली आयुष्याची होळी, नवऱ्याच्या ताटामंदी तिच्या कुठं पुरणाची पोळी, नवऱ्याच्या ताटामंदी तिच्या कुठं पुरणाची पोळी. शेवटचं कडवं आहे. ऊस तोडिता तोडिता तिचं आयुष्य सरलं, ऊस तोडिता तोडिता तिचं आयुष्य सरलं, सरणाखाली तिच्या अंती पाचट कोंबलं, सरणाखाली तिच्या अंती पाचट कोंबलं. करपलेलं तन तिचं पाचटा परी जळालं, करपलेलं तन तिचं पाचटा परी जळालं, राखेजवळ तिच्या शेवटी पुन्हा पाचट उरलं, राखेजवळ तिच्या शेवटी पुन्हा पाचट उरलं. धन्यवाद.